छत्रछायेमध्ये घडतोय आणि त्या छत्रछायेमध्ये मला सुद्धा सेवा करण्याची की संधी मिळाली, ते म्हणजेच आज आपलं हे घासीबाबा माध्यमिक विद्यालय की विद्यार्थी मित्र होत की म्हणजे की 10 वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा जे की खरोखरच की तुमच्यावरती जे संस्कार दिलेले होते की ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही यायचे की एक शब्द सुद्धा बोलताना जे अडखळायचे आणि म्हणजे थरथर घाबरायला लागायचे. आणि आज खरोखरच म्हणजे शिक्षकी पेशा पत्करल्याच्या नंतर म्हणजे कुठेतरी समाधान वाटतंय. म्हणजे एक सुजाण नागरिक का होत नाहीत, एक कर्तव्यदक्ष नागरिक का होत नाहीत, गृहिणी का होत नाहीत, पण आपल्या पायावरती त्या उभ्या आहेत आणि एक सक्षमपणे, खंबीरपणे आपला व्यवसाय असेल, म्हणजे तो व्यवसाय कोणता का असत नाही, तो खंबीरपणे आज सांभाळतायत. कौटुंबिक जबाबदारी का होत नाहीत, तर ती आज एक खंबीरपणे त्या सांभाळतायत. आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असं काही नाही की प्रत्येकालाच गव्हर्नमेंट जॉब असावाच आणि आलिशान बंगलाच असावाच, पण त्या बंगल्यामध्ये राहणारे सुद्धा जे आहेत, चार कोपऱ्यावरती चार जर असेल समजा, चार कोपऱ्यावरती चार म्हणजे एक म्हणजे कोणी एकमेकाशी जर संवाद नसेल तर त्या बंगला असून सुद्धा जे तर त्याला काही आजची कंडिशन अशी की आपण पाहतोय की किती जरी आम्हाला पैसा असेल आणि त्याच्यामध्ये जर त्या पैशाचा जर योग्य उपयोग नसेल तर त्याला काही अर्थ नाहीये. आणि खरोखरच, कारण मी एक छोटीशी गोष्ट सांगतो की विद्यार्थी मित्र होत की जंगलाला आग लागलेली असते आणि आग लागल्यामुळे जे की सगळे जंगलातले जे प्राणी जे असतात ते सैरावैरा झालेले असतात आणि जो तो जो तो ज्याच्या त्याच्यानुसार ते तर आपलं जीवन कसं वाचेल, माझा मुलगा कसा वाचेल, माझी मुलगी कशी वाचेल, हे सगळे जण सैरावैरा धावत असतात. आणि जंगलचा राजा जो असतो तो आणि एक छोटासा पक्षी असतो फार, आणि छोटा जो पक्षी असतो आणि तो तळमळीनं ती जंगलाची लागलेली आग म्हणजे विझवण्याच्यासाठी तो प्रयत्न करतो. आणि तो जंगलचा राजा म्हणतो, अरे बाबा, आम्ही राजे महाराजे एवढे महान व्यक्ती असून सुद्धा जे तर आम्ही कंटाळलोत, आमच्याकडून ती आग विझवणं शक्य नाही आणि तू छोटा जो पक्षी आहे तर तो तू म्हणजे काय करणार आहे बा? तो म्हणजे तो पक्षाला हसायला लागतो. पण विद्यार्थी मित्र होत, पण ते चोचीत पाणी घेऊन की जे आग विझवण्याचं मी काम करतोय म्हणे, हे पुण्याचं काम मी करतोय की अख्ख्या जगाला मी सुधरवू शकलो नाही, पण एक माझ्या चोचीत जेवढं पाणी मावेल तेवढं नका होत नाही, पण मी आग शांत करण्याचं काम करतोय. आणि त्याच रूपानं आज सांगतोय की विद्यार्थी मित्र होत की खरोखरच की 10 वर्षाच्या नंतर सुद्धा जे की विद्यार्थी जरी सगळे जरी नाही आलेत, म्हणजे आज 30-40 का होत नाही, ते आले, छोटं का होत नाही, एक कार्य जे की एक चांगलं कार्य की मनोमिलन, कारण जीवन हे प्रत्येकाचं दुःखानं भरलेलं आहे. कारण करोडपती जरी असेल तर त्याला जे ते दुःख आहेच, असं कोणीच नाही जगामध्ये. पण त्या दुःखामध्ये सुद्धा एकमेकाचं सहकार्य होऊन, एकमेकाच्या भावना देवाणघेवाण होऊन कुठेतरी ते निरसन व्हावं आणि एकमेकाला योग्य असं मार्गदर्शन या निमित्तानं होत नाही ते मिळालं. खरोखरच संयोजकांनी जे नियोजन केलं म्हणजे एक आदर्श व्यक्ती म्हणायला हरकत नाही. म्हणजे मागं बसणारा विद्यार्थी सुद्धा जे APJ Abdul Kalam सुद्धा जे की आज म्हणजे सर्वसामान्य परिस्थिती असताना की आज आपण पाहतोय की स्वतःच म्हणजे कसल्या प्रकारे एक तांबटकराचा मुलगा, मी कारण वारंवार सांगत असतो की तांबटकराचा मुलगा कसल्या प्रकारे एस्टेट नाही, काही नाही, काहीच नाही, आणि शेवटी ते सर्वोच्च पदावर असताना सुद्धा जे तर त्यांचे एस्टेट काय सापडले की अंगावरचे जे कपडे आहेत तेवढेच. आणि एक जर ठरवलं असतं तर कोट्यवधीची प्रॉपर्टी ते जमा करू शकले असते, पण नाही जमा केलीच. पण आज पिढ्याने पिढ्याचे आहेत, कित्येक पिढ्या आल्या आणि गेल्यात. आपल्या म्हणजे 10 पिढ्याचे नाव आपल्याला सांगता येणार नाही, पण आणखी 100 वर्षाच्या नंतर सुद्धा जर विचारलं समजा की आयकॉन मिसाईल मॅन जर विचारलं तर प्रत्येकाच्या शब्दावरती ओठावरती नाव आहे. आणि खरोखरच आयुष्यामध्ये काही जरी नाही झालं तर एक आदर्श व्यक्ती, आदर्श माणूस म्हणून जगले तरी खरोखरच हा कार्यक्रम कुठेतरी सहभाग म्हणजे यशस्वी झाल्याचं समाधान वाटेल. आणि संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल सध्या मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि माझे शब्द आवर्त घेतो.
धन्यवाद सर, तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याही काळामध्ये आम्हाला प्रत्येक गोष्ट शिकवण्याचा प्रयत्न केला आणि आजही तेव्हा काही गोष्टी आमच्या लक्षात राहिल्या नसेल, पण आज त्यावेळेस आम्ही लहान होतो, पण आता आम्ही मोठे झालोय. काही गोष्टी तुम्ही आम्हाला त्यावेळेस आम्हाला समजले नसेल, परंतु आता इथून पुढं जे आम्हाला तुम्ही सांगितलं तर आम्ही आमच्यामध्ये काही बदल होईल का, आम्ही निश्चितच आमच्यामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न करू. पुढे मी आदरणीय सपकाळ सरांना विनंती करतो की आपण देखील 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तुमच्या आमच्या सर्वांचे आवडते लाडके मुख्याध्यापक श्री ढोंबारे सर, उपस्थित सर्व आमचे सहकारी मित्र, शिक्षकवृंद आणि समोर बसलेले माझे सर्व आवडते आणि लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्र. बोर झाला का? मग नाही, कसं होतं, तुमच्या बऱ्याचशा ज्या काही भावना व्यक्त करायच्या होत्या, तर बऱ्याचशा अजून परिपूर्ण मोकळ्या मनाने तुम्ही भावना व्यक्त केलेल्या नाही असं माझ्या मन सांगतं बरं का. आपल्या सर्वांना अगोदर माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आपणास दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. गेल्या 10 वर्षामध्ये ज्या काही तुम्ही या 3 वर्षे किंवा 2 वर्षे जे जे काही कालावधी तुम्ही या शाळेमध्ये घालवल्या असतील, त्या आज तुम्हाला त्या जुन्या आठवणी आज ताज्या झालेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल परत एक धन्यवाद या पद्धतीने देतो की गेल्या आता जवळपास मी 20 वर्ष आले मला सर्व्हिसला, की तुमची एक बॅच अशी निघाली की जिनं कुठंतरी आपल्या शिक्षकांसोबत सहवास किंवा एक वेळ घालवावा असं तुम्हाला वाटलं आणि म्हणून तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज बघा, प्रत्येकाकडे पैसा भरपूर आहे, माझ्यापेक्षा तुमच्याकडे जास्त पैसा असेल, पैसा एकमेकाला देऊ घेऊ शकतो, पण आजच्या या सोशल मीडिया जगामध्ये, आधुनिक काळामध्ये एकमेकांना वेळ देणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही योग घडवून आणला त्याबद्दल तुमचे सर्वांचे, तुमचे महाराज असेल, सर्व विद्यार्थी आहेत, प्रत्येकाचं नाव तर घेऊ शकत नाही आपल्याला, तेवढं वेळही नाही, परत अजून ढवळे सरांचं मार्गदर्शन बाकी आहे. तर खरोखर तुमच्या मनापासून स्वागत. आपण खरोखर जे की आम्ही आमच्यापर्यंत जे की तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल, जे की चांगली शिकवणूक, चांगले संस्कार दिले असेल, त्या संस्काराचं कुठेतरी आज हे फलित आहे असं मला वाटतं. एक आदर्श कीर्तनकार घडले, कोणी मेडिकल असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, कृषी क्षेत्र असेल, कोणत्याही क्षेत्र कमी नाही आहेत, नोकरीच असावी असेल भाग नाही आहे, पण निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीनं आपापल्या जीवनामध्ये यशस्वी झालात. चांगल्या त्या ठिकाणी तुमचे आईवडिलांचं असेल, शाळेचं असेल, सर्व तुम्ही नावलौकिक मिळवलेलं आहे असं मला तुमच्या आजच्या कार्यक्रमावरून कळलं. जाताना फक्त मी तुम्हाला शेवटचं एकच सांगेल, नेहमी तसं बरेचशा वेळी मी बोलतच असतो, मला माहिती आहे मी मारतो कमी बोलतो जास्त, बरोबर आहे. फक्त पुढील जीवनामध्ये आता तुम्ही सर्व संसार, एवढा मोठा संसाराचा राडा सोडून इथे उपस्थित झाला, बाकी यांना काय की फोन चालू असेल, कधी येते काय येते, तुम्हीच करत असाल एक नाही थोड्या वेळाने कमी येतो घ्यायला, एवढा वेळ देणं हे महत्वाचं आहे. तरी फक्त जाता एवढं सांगेल की आपण आपल्या महाराजांनी, रामजी महाराजांनी सांगितलं तुम्हाला की व्यसनापासून दूर राहा. कृपया करून मला हात जोडून विनंती आहे. बरेचसे आपले जे काही माजी विद्यार्थी होते ते की अनादोन आपले काही जे सोडून गेलेले आहेत अनेक कारणामुळे, ते एक पथ्य पाळा जीवनामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आईवडिलाची आणि सासू सासऱ्याची सेवा करा. तुम्हाला चार धामला जायची गरज नाही, पंढरपूरला जायची गरज नाही, बरोबर आहे महाराज?
कुठंच नाही. तुमचं पंढरपूर चार धाम तिथंच आहे. फक्त आई वडिलांची सासू सासऱ्याची सेवा करा, त्यांना काही लागत नाही. फक्त दोन वेळचं जेवण, दोन वेळचं चहा लागतो त्यांना. प्रेमाने त्यांची दोन शब्द गोड बोला, एवढीच तुमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही निश्चितच अजून या पद्धतीने तुम्ही चांगलं कार्य कराल आणि निश्चितच तुमच्या वडिलाचं असेल, शाळेचं असेल, आमचं नाव तुम्ही निश्चित उज्ज्वल कराल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. शेवटचं वाक्य खरंच आवडलं की तुम्हाला इकडे तिकडे जाण्याची गरज नाही, आई वडिलांची सेवा तुम्ही करा, पंढरपुराला जायची गरज नाही किंवा कुठल्याही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. जाऊ नका असं म्हणत नाही, संत देखील सांगतात की तुम्ही तीर्थयात्रा केली पाहिजे. जवळ हे सकळ सिद्ध आहे, जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत आपण तीर्थयात्रा केलीच पाहिजे. परंतु आपले जे घरचे दैवत आहे आपल्या आईबापाला विसरून चालणार नाही, कारण मायबाप केवळ काशी तिने न जावे तीर्थाशी. संत सांगतात की तीर्थाला जाऊ नका, मायबापच काशी आहे. म्हणून आपण आपल्या आईवडिलांची सासू सासऱ्याची सेवा करणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि पैसाने सरांनी सांगितलं की माझ्याहीपेक्षा तुम्ही सर्वच काही श्रीमंत असेल आणि आहे, बरेचसे विद्यार्थी श्रीमंत आहे, परंतु श्रीमंत जरी असेल परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही. आणि माणसाला फक्त पैसाच सुखी बनवेल असं नाही, पैसा सुख देऊ शकतो असं नाही. पैसा व्यवहारामध्ये असो किंवा परमार्थामध्ये असो, पैसा महत्वाचाच आहे. पैसा आपण कमवलाच पाहिजे, खूप आपण धन कमवलं पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारी. मी एक वाक्य ऐकलं होतं, खूप आपण पैसा कमवला पाहिजे, खूप आपण धन कमवलं पाहिजे. मी सांगत असतो की आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असला पाहिजे. काय? आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असला पाहिजे, पण त्याच्या पाठीमागे कोणाचा तळतळाट नसला पाहिजे. पैसा आपण खूप कमवला पाहिजे, पैसा व्यवहारामध्ये असो किंवा परमार्थामध्ये असो. माझं एक वाक्य सांगतो, मी नेहमी सांगत असतो कीर्तनामध्ये, खूप आपण धन कमवलं पाहिजे. विद्यार्थी मला तरी असं वाटतं की आपला प्रत्येकाचा एका एकाचा 50-50 लाखाचा बंगला पाहिजे. किती? एका एकाचा 50-50 लाखाचा बंगला पाहिजे. पण त्याच 50 लाखाच्या बंगल्यामध्ये एका बाजूला माझ्या ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी आणि एका बाजूला तुकोबराचा गाथा असेल ना, तर त्या घरासारखं घर कोणतंच नाही. म्हणून पैसा आपण व्यवहारामध्ये असो किंवा परमार्थामध्ये आपण पैसा आपण कमवलाच पाहिजेत. म्हणून आदरणीय सपकाळ सरांनी सुंदर प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं. सरांचे खूप खूप आभार. आदरणीय मी ढवळे सरांना विनंती करतो की आपण देखील आपल्या 2 मिनिटं मनोगत व्यक्त करा.
विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना प्रथम अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठावरील सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या 10 वर्षापूर्वीच्या विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणलं मलाच गैरवरून आला आज. मी तुमच्यासमोर काय बोलावं म्हणून या वर्गात भरपूर बोलून जायचो मी. काही काही चांगलं बोलायचं, काही वाईट बोलायचं, बऱ्याच जणांना वाईट वाटायचं ते. आणि त्यासाठी स्पेशली रामदासला जास्त सांगतो. मी नेहमी म्हणायचो तू काही करणार नाही आयुष्यामध्ये. आज त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो की त्यानं आयुष्यात खूप काही केलं आणि एवढं सगळं घडवून आणलं. हा एक आहे सागर काचोळे, तो एक महाराजच आहे. तुम्ही सगळ्यांनी आयुष्यात तुमच्या तुमच्या परीने ज्या ज्या पद्धतीने आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने आहात. या कार्यक्रमानिमित्त दोन ओळी आहेत, मी सांगतो अगोदर, नंतर आपण चर्चा करूया. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत, दोन दिवसांची नाती. मधुच चंद्र कोवळा पाहिला वहिला, झाडामागे उभा राहिला, जरा लाजूनी जाय उजळूनी. हा परिसर तुमच्या या येण्याने उजळून गेलेला आहे. खरं म्हणलं तर मलाही गैरवल्यासारखं झालं की नेमकं बोलावं काय, तुम्हाला सांगावं काय. अगोदर तर आपण भरपूर बोलून गेलो. विद्यार्थी मित्र, तुम्ही आम्हाला आठवलंय, ही आमची सगळ्यात मोठी पावती. कमीत कमी आम्हाला आठवणीत ठेवलंय तुम्ही की नाही ही आपली शाळा होती, हे आपले शिक्षक होते, ही आमची सगळ्यात मोठी पावती आहे. त्याबद्दल तुमचे मी त्रिवार अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पद्धतीने जीवनामध्ये कशा कशा पद्धतीने यशस्वी झालात तसेच पुढे यशस्वी हो. ईश्वर तुम्हाला अजून तुमची भरभराट करून देऊ. तुमच्यामध्ये अजून जास्त पद्धतीचे जे काही गुण असेल त्याच्यामध्ये वाढ हो, सद्गुण हो आणि तुम्ही तुमच्या अपत्यांनाही चांगल्या प्रकारचे संस्कार द्या. जसं सरांनी सांगितलं सपकाळ सरनी की व्यसनाधीनता असेल किंवा कसं असतं, चांगले संस्कार हे आपण घरातूनच देत असतो. कारण आपले पहिले गुरु हे आईवडीलच असतात, नंतर गुरु शिक्षक असतात. जसं आपल्या आईवडिलांनी आपल्याला संस्कार दिले, जसं आपल्या गुरूंनी आपल्याला दिले, तशाच पद्धतीचे संस्कार तुम्ही तुमच्या अपत्यांना द्या, त्यांचंही भरभराट करा. त्यांच्या भरभराटीमुळे राष्ट्राची उन्नती होईल, राष्ट्र प्रगत होईल आणि ते सुद्धा एक चांगले सन्मानाने जगतील, माणूस म्हणून जगतील. अशा पद्धतीचं तुमचंही वर्तन असायला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन केला, आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचे पुनश्च आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर, तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या सर्वच विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि तुम्ही सांगितलं की मला नेहमीच बोलायचे आणि मला देखील असं आठवतं की तुम्ही मला जास्तच बोलायचे. मला तो एक प्रसंग आठवला की मी पाठीमागे बेंचवर बसेल होतो आणि पाठीमागे बसेल असताना मी मला वाटतं काही अभ्यास केला नव्हता. तर तुम्ही म्हटले होते सर की रामदास तू नाही का एवढा विचित्र आहे म्हणे, मला आठवतं म्हणे की तू असं करशील, ज्यावेळेस तू दहावी सोडून जाशील ना तर तू ईश्वरची ती पांदी नाही का, मला वाटतं म्हणे की त्या पांदीत तू उभा राहशील आणि दहावी झाल्यानंतर तिथून आम्हाला दगड मारशील.
ते देखील मला आठवतं खरंच. आणि नववीला मी जेव्हा होतो नववीच्या वर्गामध्ये, त्यावेळेस एक प्रसंग मला आठवतो, कारण की मी शाळेमध्ये येत असताना केस गिस माझे लंबेच राहायचे, जास्त मोठेच राहायचे. आणि मोरे सरनं मला एक वेळेस डायरेक्ट मला वर्गामध्ये वेणी घातली होती, आठवतं मला ते. की असे अनेक प्रसंग शाळेमध्ये असताना घडून आले. आणि खरंच ते शाळेचे दिवस आज आठवतंय की खरंच आपण असं वाटतच नाही मला तर आपण शाळेत सोडून गेलो, असं वाटतं की आपण आज नववीच्या किंवा दहावीच्या वर्गामध्ये आहे. म्हणून असे अनेक प्रसंग आपल्या जीवनामध्ये घडलेले आहेत. खरंच सर्व शिक्षकवृंद, आमचे आदरणीय सपकाळ सर असतील, ढवळे सर असतील, मोरे सर असतील, मुख्याध्यापक आदरणीय ढोरमारे सर असतील, खराळ सर असतील, सगळे शिक्षक लोक येऊन त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला त्यांचे विचार आपल्याला मनोगत त्यांनी चांगल्या प्रकारे दिले. हा कार्यक्रम मी अगोदरही सांगून गेलो की शिक्षक नसते तर हा कार्यक्रम आपण केला नसता, कारण आपण मोठं झालोय कशानं, फक्त देहानं, विचाराने मोठं झालो, अजून झालो, पण आपण जसं आहे तसेच आहोत. आणि कारण लहानपणामध्ये जो आनंद असतो तर तो आनंद वेगळा असतो. मोठं कितीही मोठं आपण व्हा, पण लहानपणामध्ये जो आनंद असतो तो वेगळाच असतो. कारण तुकोबाराय म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपणामध्ये जो आनंद असतो तो मोठं झाल्याच्या नंतर नसतो. म्हणून असे अनेक अनेक प्रसंग आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडलेले आहेत. म्हणून सर्वजण विद्यार्थी विद्यार्थिनी असेल, विद्यार्थी असेल, आमचे गुरुजन, सगळे शिक्षकवृंद असेल, सगळेच हजर राहिले. सर्वांनाच खूप खूप द्यावे तेवढे धन्यवाद. आता पुढचा कार्यक्रम आपल्याला एक वेळेस आपण सर्वांचे फोटो वगैरे काढू आणि नंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण इथं आयोजित करू. सर्वांनी फोटो काढण्यासाठी 2 मिनिटात उभे राहा. समोर ये. ठीक आहे, चला.
याच्यासारखंच झालं.